उरण नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीत भारतीय जनता पार्टीने घवघवीत यश संपादन करत स्पष्ट बहुमत मिळवले आहे. एकूण एकवीस जागांपैकी बारा जागांवर भाजपच्या उमेदवारांनी विजय मिळवून नगर परिषदेत सत्ता स्थापनेसाठी मजबूत बहुमत सिद्ध केले आहे. या विजयानंतर सर्व नवनिर्वाचित उमेदवारांनी माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांची बुधवारी सदिच्छा भेट घेऊन त्यांचे आशीर्वाद घेतले. यावेळी लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी सर्व बारा विजयी उमेदवारांचे पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले आणि त्यांच्या पुढील जनसेवेच्या वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी आमदार महेश पालदी, भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांच्यासह विजयी उमेदवार रविशेठ भोईर, सायली म्हात्रे, जयविंद्र कोळी, रंजना कोळी, रिबेका मडवी, जसीम गॅस, पूर्वा वैवडे, रोहित पाटील, गणेश पाटील, सायली पाटेकर, राजेश ठाकूर आणि दमयंती म्हात्रे उपस्थित होते. या विजयामुळे भाजप कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह दिसून येत असून उरणच्या विकासाला आता अधिक गती मिळेल असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे.